नमस्कार friend, secret chef Nandini YouTube चॅनलमध्ये मी नंदिनी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. तर चला मी रेसिपीचं नाव सांगते तुम्हाला. आज आपण डाळ तांदूळ न भिजवता इन्स्टंट डोस्याची रेसिपी बघणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी एक मोठा बाऊल घेतला आहे, एक वाटी तांदळाचं पीठ घालून घेतले आणि त्याच वाटीने मोजून मी एक वाटी पाणी घेतले. तर पाणी आपण थोडं थोडं करून पाणी घालणार आहोत, कारण एकदम जर पाणी घातलं तर पिठाच्या गुठळ्या होतील, म्हणून एकदम पाणी नाही घालणार आहोत. मी जसं लागेल तसं वरतून पाणी घालणार आहे आणि पहिलं कमी पाण्यामध्येच गुठळ्या सगळ्या फोडून पीठ एकदम सॉफ्ट करणार आहे. तर प्या हे पहा, आपलं एका पा वाटी पाणी होतं ना, त्याच्यामधलं जवळजवळ सगळं पाणी मी वापरलेलं आहे, तरी पण आपल्याला घट्टच वाटतंय. तर आणखी मी अर्धी वाटी पाणी घेणार आहे, तर तुम्हाला दाखवते मी पुढे. हे पहा, एक वाटी पूर्ण पाणी लागलेलं आहे. हे पहा, अशा मी आता सगळ्या गुठळ्या फोडून घेते आणि परत हे पहा, असं अर्धी वाटी परत पाणी घेतले मी आणि त्याच्या त्याच्यामधलं मी परत अर्ध्या वाटीतलं पाणी थोडंसं ठेवलं आहे, मी सगळं पाणी घालून घेतले आणि परत एकदा चमच्याने व्यवस्थित हलवून घेते, कारण गुठळ्या जर जास्त पाणी घातलं तर गुठळ्या मोडत नाहीत, म्हणून थोडं थोडं पाणी घालूनच आपण गुठळ्या मोडणार आहोत. तर पहा, असं सॉफ्ट मी पीठ करून घेतले. याच्यामध्ये आता एकदम गुठळे बिठळे काही राहिलेलं नाही आहे. तर मी आणखी थोडंसं पाणी घालणार आहे. तर राहिलेलं म्हणजे दीड वाटी पाणी सगळं घातले मी. आणि पहा, असं तुम्हाला दाखवते मी, असं बॅटर बनवून घेतले मी. हे असं बॅटर बनवून घेतलं तर गुठळ्या वगैरे होत नाहीत, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही करायचं आपल्याला. तर आता मी याच्यामध्ये भाज्या घालून घेणार आहे. एक बारीक कापलेला कांदा घेतला आहे, बारीक कापलेली शिमला मिरची घेतली एक वाटी, एक वाटी बारीक कापलेलं गाजर घेतले, बारीक किसले स गाजर मी, एक हिरवी मिरची घेतली, कोथिंबीर घेतली एक वाटी, अर्धा टोमॅटो घेतला आहे बारीक कापून, चिली फ्लेक्स घेतले एक चमचा, हिंग लागेल आपल्याला अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ. हे आता आपण सगळं मिक्स करून घेऊ चमच्याने. खूप इन्स्टंट डोसा आहे आणि पटकन होणार आहे. मुलं भाज्या खात नाहीत म्हणून अशा भाज्या पण मुलांच्या पोटात जातात, म्हणून मी भाज्या घातल्या. तुम्हाला प्लेन आवडत असेल तर प्लेन पण खूप छान डोसा होतो. हे पहा, मला थोडंसं घट्ट वाटलं म्हणून मी थोडंसं पाणी घातलं आहे वरतून आणि हे पहा, असं एकदम पातळ बॅटर बनवून घ्यायचं. हे पहा, चमच्याला पण चिकटत नाही एवढं पातळ झालं आहे. आणि मी तव्या गॅसवरती तवा गरम करून घेतला आहे, त्याच्यावरती थोडं तेल ग्रेस करून घेतलं आणि डोसा घालून घेतला आहे. हे पहा, असा डोसा होतो, एकदम जाळीदार डोसा दिसतो. या पिठाला भिजवायची वगैरे अजिबात गरज लागत नाही, पटकन पीठ असं मिक्स करायचं आणि बनवून घ्यायचा. सकाळच्या घाईमध्ये नाश्त्याचा प्रकार खूप भारी आहे हा. तर हे पहा, असं आहे, आपल्याला एक बाजू पूर्ण झाली ना तरच दुसरी बाजू आपण भाजून घेणार आहोत आणि याला झाकून वगैरे ठेवायची गरज नाही, असाच खूप छान शिजतो. हे पहा, आता आपण दुसरी बाजू पण गोल्डन करून घेणार आहोत. एक बाजू तर गोल्डन झाली आपली, आता दुसऱ्या बाजूने पण घेणार आहोत गोल्डन करून. आणि गॅस आपल्याला एकदम मीडियम ठेवायचा आहे, गॅस फुल करायचा नाही अजिबात.
हे पहा, असा आपल्याला डोसा तयार झाला आहे. तर मी हे बघा दुसरी बाजू पण दाखवते तुम्हाला. खूप सुंदर होतो हा डोसा. आता मी काढून घेते. खूप छान झाला आहे आणि एकदम कुरकुरीत क्रिस्पी डोसा होतो. आपला इन्स्टंट डोसा तयार झालेला आहे. इन्स्टंट डोस्याची रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Secret Chef Nandini यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.